रामलला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे ही घोषणा माहीत नसेल असा या देशामध्ये माणूस विरळा सापडेल. पाचशे वर्षांचा संघर्षमयी इतिहास हा या देशाने अनुभवलेला आहे, या हिंदू समाजाने अनुभवलेला आहे आणि हिंदूंच्या तब्बल पाचशे वर्षांच्या संघर्षानंतर, हजारो लाखो कारसेवकांच्या बलिदानानंतर, त्यागानंतर आज हा क्षण प्रत्यक्षात येताना सारा भारत देश, सारा हिंदू समाज अनुभवतोय. अयोध्येमध्ये भव्य राम मंदिराची उभारणी ही आता दृष्टीपथात आलेली आहे आणि बावीस जानेवारी रोजी तो ऐतिहासिक क्षण उजाडणार आहे, ज्या वेळेला भव्य राम मंदिर हे दर्शनासाठी खुलं होणार आहे. त्या मंदिराचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे आणि अशा प्रकारे अयोध्या ही एका उत्सव नगरीप्रमाणे आज सजलेली आपल्याला पाहायला मिळते आणि आपल्या पाठीमागे आपण हे भव्य राम मंदिराची उभारणी पाहू शकता की जे अत्यंत गतीनं इथं मंदिराचं काम सुरू आहे. साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून अयोध्येचा हा सारा संघर्षमयी स-, प्रवास आणि आज एक वैभवशाली राम मंदिराची उभारणी आणि त्यानिमित्ताने साऱ्या अयोध्येमध्ये आणि साऱ्या देशामध्ये एक असलेलं आनंदाचं वातावरण हे या रिपोर्टमधनं आपण समजून घेणार आहोत. तेव्हा साप्ताहिक विवेकच्या याच फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला न विसरता लाईक आणि सबस्क्राईब करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये अयोध्येमध्ये राम मंदिराचं भूमिपूजन केलं आणि त्यानंतर देशातीलच नव्हे तर जगातील कोट्यावधी हिंदूंना, कोट्यावधी रामभक्तांना आपल्या स्वप्नाची लवकरच पूर्तता होणार याची खात्री पटली. भूमिपूजनानंतर भव्य राम मंदिराच्या उभारणीसाठी अतिशय गतीनं हालचाली सुरू झाल्या. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाची स्थापना झाली. मंदिराच्या निर्माणाची मुख्य जबाबदारी ही एल अँड टी या जागतिक नामवंत कंपनीला देण्यात आली आणि त्यानंतर मंदिराच्या उभारणीशी संबंधित सर्व कार्य ही पूर्णपणे भारतीय अभियंत्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहेत. मंदिरांच्या उभारणीविषयीच्या विविध कार्यांचं कंत्राट देखील केवळ भारतीय कंपन्यांनाच देण्यात आले. याच्यामध्ये I I T Delhi, I I T Guwahati, I I T Chennai, I I T Mumbai, Roorkee येथील सी बी आर आय आणि हैदराबाद येथील एन जी आर आय या संस्थांनी सुद्धा निर्माणाशी संबंधित विविध महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्यात. त्यामुळे अयोध्येतलं भव्य राम मंदिर हे एक प्रकारे भारतीय अभियांत्रिकीचा एक सामूहिक आविष्कार ठरणार आहे आणि हे मंदिर शतप्रतिशत भारतीय असणार आहे. अयोध्येतील या राम मंदिराचं आणखी एक प्रमुख ठळक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर संपूर्णपणे आत्मनिर्भर मंदिर असणार आहे. या मंदिरामध्ये हजारो लाखो भाविक येतील, पण त्यांचा कोणताही भार हा अयोध्या महानगरपालिकेवरती पडणार नाही. अयोध्येतील हे राम मंदिर हे प्रत्येक रामभक्ताच्या डोळ्याचं पारणं फेडणारं असणार आहे. या मंदिराचं स्थापत्य हे भारतीय अभियांत्रिकीचं आणि भारताच्या वैभवाचं सुद्धा एक प्रतीक असणार आहे. या मंदिराची लांबी ही पूर्व पश्चिम अशी तीनशे ऐंशी फूट आहे. या मंदिराची रुंदी दोनशे पन्नास फूट आहे आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. हे मंदिर तीन मजली आहे आणि या प्रत्येक मजल्याची उंची ही वीस फुटांची आहे. या मंदिरामध्ये एकूण तीनशे ब्याण्णव खांब आणि चव्वेचाळीस द्वारं आहेत.
या मंदिराच्या तळमजल्यावरती गर्भगृहामध्ये भगवान श्रीरामाच्या बालस्वरूप म्हणजे रामललाची मूर्ती विराजमान होणार आहे. पहिल्या मजल्यावरती श्रीराम दरबार असणार आहे. शिवाय या संपूर्ण मंदिरामध्ये नृत्य मंडप, रंगमंडप, गूढ मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे एकूण पाच मंडप असणार आहेत. या मंदिरात विविध खांब आणि भिंतींमध्ये देवी देवतांच्या मूर्ती कोरण्यात येणार आहेत. उद्यानाच्या चार कोपऱ्यांमध्ये सूर्य, शंकर, गणपती, देवी भगवती अशी चार मंदिरं असणार आहेत. आणि उद्यानाच्या दक्षिणेला हनुमान आणि उत्तरेला अन्नपूर्णा मातेचंही मंदिर असणार आहे. उद्यानाच्या बाहेर दक्षिण दिशेला महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज आणि माता शबरी आणि देवी अहिल्या यांचंही प्रस्तावित मंदिर आहे.
डोळ्यांचं पारणं फेडणारं भव्य असं राम मंदिर आपण इथे पाठीमागे पाहू शकता. हा हिंदूंच्या संघर्षाचा इतिहास आहे, हा हिंदूंच्या शौर्याचा इतिहास आहे आणि हा सबंध भारतवर्षाच्या श्रद्धेचा, अस्मितेचा आणि प्रतीकाचा विषय आहे. हे भारताच्या अस्मितेचं एक केंद्र इथे उभं राहतंय, अयोध्येतील भव्य राम मंदिर.